मार्चचा महिना. या महिन्यात जंगलातील बहुतांश झाडांची पानगळती झालेली असते. वसंत ऋतू लागला की जंगल पुन्हा एकदा नवीन रूप घेऊन बहरते. सह्याद्रीच्या सान्निध्यात असणारे स्थानिक लोक जे जंगलावरती अवलंबून असतात, त्यांची लाकूड फाट्यासाठी धावपळ चालू असते. सह्याद्रीच्या या घनदाट जंगलात brown_fish_owl म्हणजेच तपकिरी मत्स्य घुबड, ज्याला International Union for Conservation of नेचरने नामशेष होत जात असणारी दुर्मिळ प्रजाती म्हणून रेड लिस्टमध्ये सूचीबद्ध केले आहे, असे मत्स्य घुबड एका झाडाच्या फांदीवर बसून होते. निशाचर असणारे हे घुबड रात्रीच्या वेळी घशाजवळचा भाग फुगवून विशिष्ट आवाज काढत असते. दिवसा गरमी सहन होत नसल्यामुळे हा भाग तो सतत फुगवून शरीराचे तापमान स्थिर करण्यास मदत करते. शुष्क जंगलात या घुबडाच्या अवतीभोवती विशिष्ट पक्ष्यांच्या व प्राण्यांच्या हालचाली दिसून येतात. ब्लॅक हेडेड ओरिऑल पक्ष्यांची एक जोडी कॅमेऱ्यात कैद झाली, तर झाडाच्या फांदीवर बसून माझ्याकडे बघणारे हनुमान लंगूर पळसाच्या झाडाकडे जाण्याच्या प्रतीक्षेत बसून होते. कोणताही धोका नसल्याचे लक्षात येताच पळसाच्या झाडावर बसून फुलांचा आस्वाद घेण्यात ते दंग झाले. या दिवसात जंगलातील विविध झाडांच्या फुलांचा बहर असल्याने हनुमान लंगूर या फुलांचा आस्वाद घेत असतात.
मत्स्य घुबडाचा विणीचा हंगाम नोव्हेंबर ते एप्रिलच्या दरम्यान असतो. विणीच्या हंगामात नर किंवा मादी घरट्याच्या जवळ बसून असतात. या पक्षाच्या पायांच्या पंजाला दोन पुढे आणि दोन पाठीमागे धारधार नखे असणारी चार बोटे असतात. पायाच्या पंजामुळे स्थिर पाण्यातील मासे पकडून खाण्यात तरबेज असल्यामुळे या घुबडाला मत्स्य घुबड हे नाव पडले. निशाचर जरी असले तरी कधीकधी ढगाळ वातावरणात दिवसा बेडूक, छोटे पक्षी किंवा सरपटणारे जीव यांची शिकार हा करतो. या पक्ष्याचे घरटे सहसा दिसून येत नाही. दुर्गम भागातील बिळात हा पक्षी आपला संसार थाटतो.
जमिनीपासून साधारणतः 100 ते 150 फूट अंतरावरती उभा आहे वरती मी आणि त्याची नेस्टिंग मला दिसली. नेस्टिंगमध्ये दोन पिल्लं आहेत. मादी आत्ताच निघून गेलेली आहे आणि नर वरच्या बाजूला निघून गेला आहे. माझ्या पाठीमागे बघा, खूप खाली खोलगट भाग आहे आणि चारी बाजून व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा बघा, त्याची नेस्टिंग पण दाखवतो तुम्हाला.
घुबडाचे तोंड पाहिल्यामुळे दिवस वाईट जातो किंवा काळी जादू करून पैशाचा पाऊस पडतो या अंधश्रद्धेमुळे या पक्ष्यांना पकडून मारले जाते. मुळात बेडूक, सरपटणारे जीव, उंदीर, घूस यासारख्या उपद्रव करणाऱ्या प्राण्यांना मारून निसर्गाचा समतोल राखण्यात हातभार लावणारा हा पक्षी सध्या नष्ट होत चालला आहे. पूर्वी बऱ्याच संख्येने दिसत असणारी ही प्रजाती आता बोटावर मोजण्याएवढी राहिली आहे.